नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे. आज 10 जून मंगळवार रोजी मी प्रितम शहा, संचालक, Reliance Educare पुणे, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये स्वागत करत आहे. अत्यंत आनंदाची बातमी तुम्हाला अशी द्यायची आहे की आमचा जो 15 तारखेचा रविवारचा हॉटेल शिवपार्वती इथे आम्ही जे फ्री सेमिनार ठेवलेला आहे, त्या सेमिनारला पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. रोज बरेच पालक आणि विद्यार्थी फोन करून त्या गोष्टीबद्दल आमच्याकडनं माहिती करून घेत आहेत. मी त्याचीच फक्त थोडीशी तुम्हाला जास्ती आज माहिती देत आहे. 15 जून रोजी रविवारी हॉटेल शिवपार्वती लकी चौक इथे मी स्वतः प्रितम शाह व आमची रिलायन्स एज्युकेअरची संपूर्ण टीम तुम्हाला संपूर्ण मोफत फ्रीमध्ये एक जे सेमिनार देत आहे, त्या सेमिनारमध्ये तुम्हाला MBBS, BMS, BDS, BPT, BVSc, MVSc, all engineering, ज्यामध्ये CS आहे, केमिकल आहे, तुम्हाला हवी ती ब्रँच व मेडिकल क्षेत्रामधले जे काही कोर्सेस आहेत, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये MBBSची ॲडमिशन घ्यायचं आहे, BMSचं घ्यायचं आहे, BDSचं घ्यायचं आहे. मागील वर्षी प्रत्येक कॉलेजला कितीचा कट ऑफ गेलता, ह्या वर्षी साधारण कितीचा कट ऑफ अपेक्षित आहे, प्लस कर्नाटक राज्यामधले ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत त्यामध्ये ॲडमिशनची प्रक्रिया किती राऊंडमधनं चालते, ओपन डोमिसाईल स्टेटमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया कशी होती, त्याला साधारण बजेट कितीच आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला निःशुल्क मोफत त्या दिवशी सांगणार आहे. बऱ्याच पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आम्हाला ह्या सेमिनारसाठी वेगवेगळे फोन येत आहेत. काय होतं, बरेच विद्यार्थी पालकाला घाबरले असते, ते पालकांपाशी खरे मार्क सांगत नाहीत. पालकांचा वेगळा विचार असतो, आईचा वेगळा विचार असतो, आईची भीती वेगळी असते. तर मी सर्वांना, विद्यार्थी आणि पालकांना विनंती करतो की तुम्ही सहकुटुंब या सेमिनारला या, जेणेकरून एकाच टेबल टू टेबल पालकाला, विद्यार्थ्याला आणि त्याच्या आईला प्रत्येक गोष्टीचा आम्हाला तुमच्या शंकेचं निरसन करता येईल. आम्ही सर्व रिलायन्स एज्युकेअरची टीम 15 जून रविवार हॉटेल शिवपार्वती लकी चौक सोलापूर येथे तुमची वाट बघत आहे. सेमिनारला या. बरेच पालकांना पुण्याला ऑफिसला येणं शक्य होत नाही, पावसाळे दिवस आहेत, म्हणून खास विद्यार्थी आणि पालकांच्या आग्रहासच आम्ही हे शिबिर घेतलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील, करमाळा तालुक्यातील, बार्शी तालुका असेल, अकलूज असेल, इंटिरियरची प्लस सोलापूरच्या आसपासच्या बॉर्डरवरील सर्व विद्यार्थी आणि पालकांनी याचा लाभ घ्यावा असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतोय. सर्वांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, जेणेकरून ग्रामीण विद्यार्थ्यांचा फायदा होईल. त्यांच्या प्रत्येक शंकेचं निरसन आम्ही त्या दिवशी करू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा. नमस्कार.